शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज MIDC Koregaon येथे भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या भारत केसरी कोरेगाव मैदानामध्ये अनेक रथी महारथी आले आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांचा महाराज देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत मोहिलशेठ धुमाळ यांचा महाराज आजच्या कोरेगाव मैदानामध्ये नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे ते. तर मित्रांनो, आजच्या MIDC Koregaon मैदानामध्ये द्वादशम हिंद केसरी बकासूरच्या दावणीतील पट्ट्या महाराज आदत सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, महाराजला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.